अमरावती शहरात सध्या कर्कश आवाजाची वाहन एक मोठी समस्या बनली आहे यामुळे ध्वनी प्रदूषण तर होतच आहे पण आजारी व्यक्तींना आणि ज्येष्ठ नागरिकांना याचा खूप त्रास सहन होत आहे या समस्येवर तोडगा काढण्याकरिता अमरावती शहर वाहतूक विभागाने एक विशेष मोहीम हाती घेतली आहे जेस्तम चौकात केलेल्या या कारवाईने एक चांगला संदेश दिला आहे पाहूया याबाबतचा एक सविस्तर रिपोर्ट अमरावती शहरात कर्कश आवाज करणाऱ्या वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे विशेषतः तरुणाईंमध्ये हॉर्न आणि सायलेन्सर बदलून मोठा आवाज काढणाऱ्या गाड्यांचा वापर वाढला आहे यामुळे शहरातील शांततेला मोठा धक्का बसत आहे याच पार्श्वभूमीवर अमरावती शहर वाहतूक शाखेने कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे शनिवार बावीस ऑगस्ट रोजी जयस्तम चौकात वाहतूक पोलिसांनी मोठी कारवाई केली या मोहिमेदरम्यान कर्कश आवाज करणाऱ्या अनेक दुचाकी आणि चारचाकी वाहने ताब्यात घेण्यात आली पोलिसांनी चालकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आणि अशा वाहनांमुळे होणाऱ्या धोक्यांची जाणीव करून दिली या कारवाईमुळे वाहतूक विभागाने एक स्पष्ट संदेश दिला आहे की नियम मोडणाऱ्यांवर यापुढे कठोर कारवाई केली जाईल अशा कर्कश आवाजांमुळे केवळ प्रदूषणच नाही तर रस्ते अपघातांचा धोकाही वाढतो आणि आजारी व्यक्तींना मानसिक आणि शारीरिक त्रास होतो वाहतूक विभागाने नागरिकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे जेणेकरून शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखली जाईल कर्कस आवाज बाईक जास्त प्रमाणात चालू आहे त्या वतीने वाहतूक मोहिम राबवण्यात आलेली आहे त्यामुळे आम्ही कारवाई करत अमरावती वाहतूक विभागाच्या धडक कारवाईची माहिती आपण बघितली शांतता शहरात आणि सुरक्षा राखण्यासाठी नागरिकांनी नियमांचे पालन करणे आवश्यक आहे